केळं घातले घालायचं का?
नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ.
तुम्ही मोठं घालता का?
काल मनीषा ताई आल्या, आज आमच्या आत्या आल्या तर संजू आत्या आल्या तर काय घेऊन आलाय हो?
आता तुला दावाय दावाय आणाय पाहिजेत होतच मला. हे काय ह्या ह्या ज्वारीच्या पापड्या आहेत हा?
हा, ह्या ज्वारीच्या, लसणाच्या, लसणाच्या आणि तिळाच्या ह्या पापड्या.
लसणाच्या आणि तिळाच्या आणि ह्या नुसत्या
आई एक ऑर्डर ताईसाहेबांनी दिलती, नुसत्या ज्वारीच्या तीळ टाकून लसूण टाकलेला आणि नुसता ही ते नुसतं तीळ टाकून ज्वारीचे पापड तळून ना का भाजायचं?
हो का, ह्या नुसत्या ज्वारीच्या तीळ टाकून आणि लसूण टाकलाय ज्वारीच्या. हा भाजायच्या, तळायच्या. तळल्यावर तर ना
भाजायला, हा तळायला बी भाजायला बी.
भाजण्यापेक्षा तळल्यानं नुसते बॉबी सारखेच होत्यात खुसखुशीत.
हा हा, कुणाला पाहिजे असेल तरी ऑर्डर टाका. नंबर तुमचा सांगा, नंबर.
आता ते मोबाईल घरी राहिला.
बरं, हा गौरी माझ्या मोबाईलवर दिली ऑर्डर तरी मी नक्की देईन, हाय ना आत्या?
हा देत आहे कोणी बी.
देताल ना?
हा देईन
लसणाचं बी पापड, लसणाचं म्हणजे लसूण लसूण तिखट तुम्हाला कसं पाहिजे तसं तुम्हाला.
तिखट टाकून पण जमतंय. हे काच हे करू हो का, पडलं तरी फुटा नाही.
हा फुटा नाही तर हो का, खाली पडली तरी एकदम छान. आणि एक पांढरं शिपत ज्वारीचं पापड आहेत बघा. तुम्ही म्हणता तांदळाचे का काय, पण एक तांदळाचे कलरचं बनवलं त्यांनी हो का, तीळ टाकून बनवलं तांदळाचं.
नाही तांदळाचं हो काही, हो काही तांदूळ नाही हटो पळी पापड आहे.
वाफवलंय का? नाही ना. आता तळून दाखवतात आमच्या आत्या बघा.
आज हो का सगळं तळून दाखवणार आहे आता.
हा तळून दाखवतो आता. कुरडई आपण बघायचं का आमच्या कसं काय कुरडई?
हे काय कुरडाया, कुरडायाला छान केले त्या.
हा हा कुरडई बघा.
हो का, कुरडायाला पण ऑर्डर आली मला 2 किलोची, 1.5 किलोची.
<laughs> अहो आम्हाला तसं सांगायचं कुरडईची की या. काय सांगाय नको हो का, एक एक कुरडई तुम्हाला दाखव बघा.
हा लय छान आहेत कुरडाया,
कुरडई आपण लय छान आहेत. आत्याने कसले आहेत पांढऱ्या, एक नंबर कुरडई.
एकच नंबर आहे, एकच नंबर आहे.
त्याला कष्ट बी तेवढंच आहे का हो?
कष्ट लय, 600 रुपये किलो पण कष्ट लय.
हा कष्ट लय, कष्ट लय, लय कष्ट.
कष्टाशिवाय फळच नाही.
आणि मग कष्टाशिवाय काय आहे? सांगा बरं.
नाही का आम्हीच एवढ्यांनी दमून गेलोय, रोज एकच किलो होत.
रोज एकच किलो होतं. आणि कुरडई कसं आता आमच्या मशनी आहे त्यामुळं, आणि त्या करतात हाताने, हाय ना, हाताने करतात.
हा हाताने एकच किलो होती मला तर कुरडई,
नाही अहो लय तर लय ही.
पाहिली 1.25 किलो होती.
हा आमच्या मशनीवर कसं बका बका होतं त्यामुळं बरं चालतं.
होत हाताने लय कष्ट आहे त्याला,
आणि हे तळल्यावर कुरडई लय फुगते या.
लय बारीक केल्यात कुरड्या.
हा बघा ते कुरडई किती.
माझ्या पण असल्याच कुरड्या येतात.
हा
मी अजिबात नाही येडवाकडं करत आणि मला पटत बी नाही.
नाही नाही बरोबर आहे.
थोडंच करायचं पण चांगलं करायचं, निर्मळ
मनीषा ताईवाने निर्माळ आहे त्यांची, त्यांची मावशी बी, दोन्ही मावश्या तसल्याच आहेत, त्यांना घाण पटत नाही. आमच्या आत्या बी तसल्याच आहेत.
निर्मळ लागतं, निर्मळ.
आमच्या आत्याला घाण.
बाजरीच्या पापड्या, ज्वारीच्या पापड्या आणि सांडग नाही म्हणलं तरी माग त्यात सांडगच कुठनं द्यावं होतं.
हा आमच्या आत्याला बी. हा आता ह्या सगळ्या बहिणी बहिणीच ना अजिबात तिघी बी तशाच आहेत, ऐका नाही हो.
हा तेवढंच आहे ते, काय नाही.
हा स्वच्छ केलं तर आणि लोकांना बी कसं.
स्वच्छ गोटम दादाने हिडीव टाकला आणि गोटम दादाचा म्हणून मला छिडीव यायचं म्हणायचं, मग गोटम तुम्हीच होय म्हणलं, नाही मावशी मी त्यांची.
<laughs> हा आणि मला पण म्हणलं तुमच्या जावाई बापूंचा व्हिडिओ बघितलाय आम्ही. <laughs>
मुंबईच्या ताईंचा ॲड्रेस त्यांनी ज्वारीच्या अर्धा आणि सांडगण, त्यांचा फोनच नाही आला. आता त्यांना म्हणणार तुम्ही मला दंड द्यायचा, सूर्यनगरीतनं माघारी आली मी.
होय.
हा.
देतील की आणि ऑर्डर त्यांना ते माहित नसेल मग.
मग काय, त्यांना म्हणलं सूर्यनगरीत या, मी देते पत्ता तुम्हाला, तिथं या, मी घेऊन येते.
हा हा.
आणि ते आल्याच नाही तर.
माझ्या पण अहो दौंडला 5 किलो द्यायच्या तर उद्या.
कशाच्या?
कुरडया.
कुरडया होय.
कुरडया आणि तांदळाच्या पापडाची तर ऑर्डरचे, म्हणून तर तुम्हाला सांगितलं होतं. मला म्हणलं कुरडयाच्या राड्यात होणार नाही म्हणून.
हा.
हा मग मी आत्याला सांगितलं मी त्यामुळं.
बरोबर आहे की त्याला मेहनत आहे. अगं 2-3 दिवस केलंय मी, तेव्हा तुला आज घेऊन आली मी.
हा, त्यामुळं मी काय केलं, आपलं आत्याला सांगितलं. आत्या काय लोकांच्या आहेत का, माझ्याच आहेत.
हा, मग आता काय आपण एकामेकाला नाही करायचं मग.
त्यामुळं हा एकामेकाला आम्ही काय करतो, मग ज्यांनी काय मागितलं ना मग ह्यांना सांगायचं, कारण देतात मग.
हा, मग आता घरीच करतोय आपण.
माझ्या ऑर्डर त्या घेतात, मनीषा ताई घेतात, दोघी तिघी बी घेतात.
हा, हे सगळ्यांनी घ्यायचं.
कारण तुपाची ऑर्डर आली तर ह्या घेतात.
तुपाची बी घेणार की मी कोणाची आली की मी सांगणार बी आता.
हा तू आणखीन ह्यांच्या, हा आता ह्यांचं तांदळाचं पापड आहे बघा आणि ज्वारीचं पापड, एक नंबर ज्वारीचं पापड आहे.
आणि तेलाची किटली घ्या. लय भारी अहो, लय कुरकुरीत खुसखुशीत.
तुम्ही तिकडं आपल्या मशनीकडं लय भारी.
आता तळल्यावर तुम्हाला दाखवते.
हे काय आता तळ्या दाखवतात की आता आमच्या एवढं होता की या लवकर सगळ्यांनी.
व्हिडिओ करायचा आहे म्हणा.
<laughs> कोण आले रे?
बस की
होयो किती खाया आणले बघा बघा.
बस.
ए, हात धुला का रे?
थांब, हात धुलाय का? थांब बघू. ही कसला पापड आहे?
त्या आधी पापड दिसू दे.
थांब, ती पापड बघू दी. हो का, कुरडई तळी आजच, वली कुरडई तळी.
मोडून खाल्लं दाताने करतो.
केल्यात म्हणा कुरड्या बी पापडी बी.
हा वली कुरडई तळून एवढी छान फुलली बघा.
अयो, कसली पोरं बसल्यात खायला आल्या तिथे.
हा बघा की हो का.
गाना गाना
<laughs> गौरी गौरी बस की.
ए पोरे, बस की. कुणा पोरगी?
गे बसा की, बसा बसा पुरी ना आमच्या पुरीला असते ते बाया.
आका बस की तू, तू बस की.
गौरी बस.
काय खरं नाही गड्या. कल्पना बस,
ए बसा बसा बस बस की तिथं.
बस ग,
अगं बस की खा.
बस की.
आता तर पोरं बघ.
काय गाना काय खातोय र?
वाल्या गत की.
कोणी आणलेत ती पापड्या? कोणी आणल्या तर?
आमचा गणू आलाय बरं का मामाच्या घरी.
आजीने आणल्या मला दे.
आजीने आणल्यात बाया आमच्या कुरड्या आहेत फक्त बरं का. ह्या सगळ्या आमच्या आत्याच्या लसणाचे पापड आहेत, तांदळा ह्याचे ज्वारीचे आहे ना, आणि ज्वारीचे बघ ना किती छान लागतंय.
कुरड्या. हा, ज्वारी. तुम्ही खा की ओली ओली काकाला देखील.
खाती. आम्हाला आहेत उपास.
बुटकी होते रे की बोरा कोणती लगेच.
आमच्या आत्या आत्या खावा की, तुम्हाला काय उपास आहे?
हा जरा दादा
सगळे खात ज्वारीचे
ज्वारीच आहे, ज्वारी. धर कल्पना तुला.
तांदूळ लय भारी, लय भारी लागत असेल.
तुला खा की.
मला उपास आहे, मी तळून खाईन. <laughs>
अग.
गौरी खाते का?
गौरी
गौरी खाते का?
अरे तू गौरी खाती की, <laughs> खाते की.
दाबायचं तोंड बसते यान.
एक फोटो किती काढलेलं?
कुरडई खाऊन बघा हो आत्या.
आजच्यात का पहिले वल्या वल्या एवढे लगेच.
आजच्या ते ओल्या कुरड्या तळ्यात, ओली तरी एवढी फुगली या.
तरी किती फुगली.
तुला काय टाकलंय एवढं गं फुगायला?
काय नाही, काहीच नाही, काय नसतं, मेहनत महत्वाची.
लय भारी या. अगं आकाच्यात गेलेली मी महिना झालं, महिना.
होय.
माझी ना आकाची ना आका माझा फोन बी उचला नाही.
का म्हणून?
काम तिला.
लय त्यांना बी लय काम आहे अहो, लय काम.
लय काम.
रात्री आलते की आमच्या घरी?
काम होय, लय काम आहे लय तिला तर.
मनीष ताई रात्री आलते.
लय छान लागते.
थांब. हे काय, बाय बाय लगेच होय.
मिठाला लय भारी आहे.
गणपू कस काय आवडलंय ना? हा ताटली तर हाफ केली बाया सगळी सगळी. मग
ह्याला मीठ बरोबर आहे का?
इकडं काय चाललंय? आमचा यश उचलून घेतोय दिदीला.
हा.
बास बास बास, भांडणं बास या.
दादा, मीठ बरोबर आहे का ह्याला?
हम्म.
मीठ
मीठ काय तिकडे घरात आहे या.
नाही, बरोबर आहे का
बरोबर आहे मग.
कुरडई का की बाळा,
पापड्याला?
बघ बरं कसं लागते.
अहो, कमी जास्त बघा की मग.
लागते का चांगली?
लागते ना मिठाला बिठाला बरं आहे का?
असले अजून तळून तर आम्ही टाकत पण नाही ह्यांना.
आम्ही तळलेला आव काय आता सांगायचं कामच नाही. आज आज मी इथं हाय निवांत, नाहीतर ना रोजच काम आहे, रोज चालू आहे.
कामाचं रोज चाललंय.
आणि केलेल्या बी कवा तरीच धावतो, सारख्या नाही धावत.
सारख्या दाखवून ना तरी बी लय गिऱ्हाईक आहे.
सारखं दाखवल्या तर फार येडच लागल.
येडच लाग.
लय कस्टमर लय कुरड्याला एवढा ना कस्टमर.
कुरडया हो.
आता आता 25-26 किलोची ऑर्डर आहे
लय मागत्यात कुरड्या. असल्या पांढऱ्या शिपत दाखवल्या का नाही कुरड्या?
आणि एका टायमाला 6-7च किलो होत्यात ना कुरड्या. आणि ते उडणं पडतंय का?
हा,
मग बायांना वाटतंय उशीर खोटंच बोलती.
आणि याला आपदाव लय लागतं घालायला.
लय अपदा आहे,
आबा आज आबाळ आलतं का? आलतं का नाही?
लय त्रास आहे.
आणि सकाळ सकाळ आबाळ आलतं का नाही आज?
हा, सकाळ सकाळ त्रास.
आम्हाला तर वाटलं कुरड्या वाळत्यात का नाही आणि काय माहित.
मी 7 वाजताच कुरडया घातल्या होत्या आज सकाळी.
होय,
तो त्या खाटावर बी बघ कसले पांढरे.
नाही, लय भारी कुरडया, लय छान आहे.
हटवल्या बी लय भारी. टेस्ट कशी?
टेस्ट बी छान आहे.
हम्म. ज्वारीच्या पापड्यासाठी ऑर्डरसाठी तुम्हाला सांगते गौरी, संपर्क सांग, नंबर सांग.
ह्याचा का?
हा, पापड्या आपल्या ज्वारीच्या.
9545886306.
बर, आम्ही का ह्याच्यात बी देऊ आपलं यूट्यूबच्या माझ्या लिंक खाली बी आपण तुझा नंबर देऊ, म्हणजे तुम्हाला फोन येतील. बरोबर, जे जे त्याला फोन आलं म्हणजे जे जे ते ऑर्डर घेईन. आला मला तरी मी तुम्हाला सांगेन, त्याचं काय तावा. बरं, आता एवढ्या गोष्टी सगळ्यांना बाय बाय.
बाय. हा, मी कसं जातो. अगं मग हे टेस्ट केल्याशिवाय करायचीच नाही पुढे. त्याला टेस्ट मीठ कसं आहे त्याचं बघायचं, ते चांगलं लागतंय का, खुसखुशीत होतंय का, नाही तर मग ते तसं झाल्यावर ते मागाचं ते पहिलं झालं. 8 दिवस शिल्लक.